बिहार राज्यात दारूबंदी आहे, तरीही बेकायदेशीरपणे दारू विक्री केल्याच्या अनेक घटना बिहारमध्ये समोर येत आहेत. त्यामुळे ही दारूबंदी फक्त कागदावरच आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या बिहारमधील एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एका कारचा अपघात झाल्यानंतर स्थानिकांनी ड्रायव्हरला वाचवण्याऐवजी गाडीमधील दारू पळवून नेल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. लोकांच्या या कृतीवरून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. गयामधील डोबी चतारा रस्त्यावरील चतारा वळणावर सायंकाळी एक दुर्घटना घडली. विदेशी दारूने भरलेल्या कारला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाला. अपघातग्रस्त कारचा ड्रायव्हर कसा आहे, कोणाला किती गंभीर दुखापत झालेली आहे याची कोणीही विचारपूस करत नसल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्हिडिओ समोर आल्यानंतर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. दारूपुढे कोणाचा कोणाच्या जीवाचीही पर्वा या लोकांना नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.